राम राम सगळ्यांना. न्यू इयर दारात असताना मॉलमधल्या गर्दीला पाहून हताश झालेलो आम्ही पूर्ण ब्रह्माचा लोगो पाहून थांबलो होतो. आणि हो, मग काय, लगेचच तिथे गाडी पार्क केली आणि आम्ही आत गेलो. तिथलं अरेंजमेंट्स, इंटेरियर, वातावरण आणि हो, प्रवेश करताच स्वामींचं दिसणं हे चेरी ऑन the top होतं. पण तिथे गेल्यानंतर असं कळालं की प्री बुकिंग करावं लागतं. मग काय, आम्हाला हताश होऊन पुन्हा मागे फिरावं लागलं. म्हटलं आज काही खरं नाही, विकेंड मात्र आपला असाच जातो आहे. आणि मग तिथे आमचा दिवस बुडवण्यापासून वाचवला होता मराठी मेजवानीने. मराठी मेजवानीसुद्धा डोंबिवलीमध्येच आहे. कोणी तुम्ही गेला असाल तर मला नक्की सांगा. छोटंसं आहे पण त्यांनी क्रिएटिव्हली खूप छान प्रेझेंट केलेलं आहे. इथे तुम्ही पाहाल तर पैठणीच्या फ्रेम्स आहेत, खणाच्या फ्रेम आहेत. त्यांचं मेन्यू कार्डसुद्धा अट्रॅक्टिव्ह आहे आणि स्पष्ट असं तिथे किंमतही लिहिलेली असते. त्यामुळे ही गोष्टसुद्धा मला खूप आवडली. आम्ही एक व्हेज आणि एक नॉनव्हेज थाली ऑर्डर केली होती. तोवर मसाला पापडचा आस्वादही घेतला होता. थाली अतिशय सुंदर मांडलेली होती, चवही खूप सुंदर होती. तुम्ही कधी पूर्ण ब्रह्म व्हिजिट केलं का मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा.